Rahaupdatenews.
चाळीसगावच्या कन्नड घाटात बलेनो कार खोल दरीत कोसळली, एक ठार, तीन जखमी. चाळीसगाव कन्नड घाटात फिरायला गेलेल्या चार तरुणांच्या कारला अपघात झाला असून त्यात एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला तर तीन जण गंभीर जखमी झालेत. अपघाताची प्राथमिक माहिती अशी की अपघातग्रस्त बलेनो कार वाहन क्रमांक एम एच एकोणीस डी व्ही ब्याण्णव एकोणनव्वद फिरून परत चाळीसगावकडे येत असताना कन्नड घाटातील वळणावर युटर्नवर नियंत्रण सुटल्यानं दरीत कोसळली. त्यात मुकेश राजेंद्र महाजन राहणार नाशिक यांचा जागीच मृत्यू झालाय, तर दीपक बोराडे राहणार न्हावी तालुका यावल, विजय रघुनाथ महाजन व जितेंद्र राजेंद्र महाजन हे जखमी झालेत. बचाव कार्य आणि मदत घटनास्थळी चाळीसगाव ग्रामीण पोलीस आणि महामार्ग पोलिसांनी व नागरिकांनी केली आहे. तातडीनं मदत कार्य सुरू केले. जखमींना तात्काळ रेस्क्यू करून चाळीसगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. संपूर्ण घटनेचा तपास सुरू. अपघाताच्या कारणांचा शोध घेतला जात असून वेगावर नियंत्रण न ठेवणं किंवा रस्त्यावरील घसरण यामुळे हा अपघात झाल्याची शक्यता आहे. अधिकृत अहवालानंतर नेमकी कारणं स्पष्ट होतील. उशिरापर्यंत ग्रामीण पोलीस स्टेशनला अपघाताची नोंद नव्हती. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.